मुंबई विमानतळावर इंडिगो आणि एअर इंडियाच्या विमानांचे पंख एकमेकांना धडकल्याचं समोर आलेलं आहे. मुंबई कोइंबतूर आणि हैदराबाद मुंबई विमानांचे हे पंख एकमेकांना धडकलेत. दोन्ही विमानं प्रवाशांनी पूर्णपणे भरलेली होती, मात्र सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. डीजीसीएनं या प्रकरणी दोन्ही विमान कंपन्यांना अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. तर मुंबईमध्ये ही मोठी दुर्घटना टळलेली आहे. या दोन विमानांचे पंख एकमेकांना धडकले आणि आता या घटनेसंदर्भात दोन्ही विमान कंपन्यांकडून अहवाल सादर करण्यास डीजीसीएनं आदेश दिलेले आहेत. मुंबई विमानतळावर इंडिगो आणि एअर इंडियाच्या विमानांचे पंख एकमेकांना धडकलेले आहेत. मुंबई कोइंबतूर आणि हैदराबाद मुंबई विमानांचे पंख एकमेकांना धडकले. दोन्ही विमानं प्रवाशांनी पूर्णपणे भरलेली होती, मात्र सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचं समोर आलेलं आहे.
आज परत एकदा मुंबई विमानतळावर एक मोठा हादसा होता होता वाचलेला आहे. एक एअर इंडियाचं विमान जे लगभग सव्वा सात वाजता तयार उडण्याच्या परिस्थितीत ते परत जात होतं धावपट्टीवर, पण त्यात टेक्निकल बिघाड झाला म्हणून ते परत येत होतं, टॅक्सी करून परत येत होतं. टॅक्सी म्हणजे तिथे रनवेच्या बाजूला असलेला जो रस्ता आहे त्याला टॅक्सी असं वे म्हणतात, त्याच्यावर ते येत होतं. अशा वेळेस हैदराबादवरून six E seven nine one ज्या इंडिगोचं विमान जे लँड झालेलं, त्याच टॅक्सीवरून दुसऱ्या टॅक्सीवरून येत असताना दोघांचे विमानाचे पंख आहेत ते एक दुसऱ्याला घासला गेलेले आहेत. हा आपण छोटा हादसा म्हणू शकतो, पण ॲव्हिएशनमध्ये कुठचं छोटं नसतं, सगळं मोठंच असतं. कारण का इंडिगोमध्ये पण वन सेवन्टी फोर पॅसेंजर, एकशे चौऱ्याहत्तर पॅसेंजर होते आणि एअर इंडियाच्या विमानामध्ये पण एकशे शेहेचाळीस पॅसेंजर्स होते. मग त्यामुळे ते घासल्यानंतर विमानाच्या पंखामध्ये फ्युअल असतं, त्याच्या बॉडीच्या खालच्या साईडला फ्युअल असतं, त्यामुळे हा एक छोटासा हादसा म्हणू शकतो आपण.
Zee चोवीस तास.